नमस्कार मित्रांनो, MS study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीच्या ज्या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि भरपूर मुलांनी मला त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले की नेमकी नवीन पोलीस भरतीचा GR कधी येणार आहे, तर याच्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट्स जे क्लिअर करणार आहेत. त्याच्यानंतर तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणे आहे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, तर फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि काही मुलांनी मला विचारलेलं आहेत की नेमकी जसं मागच्या पोलीस भरतीमध्ये SRPFसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त होते, तसं यावेळेसुद्धा SRPFमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त असेल का आणि मोठ्या प्रमाणामध्ये भरती होईल का, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि काही मुलांना जे वयोमर्यादेमध्ये वाढ करून लागत आहेत, म्हणजे वयोमर्यादा त्यांचे संपलेले आहेत, तर 2 वर्षाचे त्यांना वयोमर्यादेमध्ये सूट लागत आहेत, तर याच्या संदर्भात काही अपडेट आलेले आहेत का, तर त्याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देईल. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. भरपूर मुलांचा प्रश्न आहे की नेमकी पोलीस भरतीचा GR कधी येणार आहेत आणि पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहे. तर पोलीस भरतीचा GR या महिन्याच्या लास्ट आठवड्यापर्यंत येऊ शकतो, कारण की पोलीस भरतीची प्रक्रियेला सुरुवात झालेली सर्वांना माहिती आहे. आणि काही जिल्ह्यांचा रिक्त जागेचा अहवालसुद्धा जे आलेला आहे, जसं नांदेड, पुण्याचा म्हणा की अजून भरपूर जिल्ह्यात त्यांचा रिक्त जागेचा अहवाल आलेला आहे आणि काही जिल्ह्यांचा बाकी आहेत, तर तो येणाऱ्या काळामध्ये जे समोर येईल, तर फेब्रुवारीच्या लास्ट आठवड्यापर्यंत जे आपलं पोलीस भरतीचा GR येऊ शकतो. तर तुमच्यापैकी जे आहेत काही मुलांचं म्हणणं आहे की पुणे कारागृह अजून बाकी आहेत, तर पुणे कारागृहाचे अर्धे ग्राउंड संपलेले असेल किंवा पूर्णही संपू शकतात तोपर्यंत, जर त्यांनी आता दुसऱ्या ते तिसऱ्या टप्प्यातले जे हॉल तिकीट येईल त्याच्यामध्ये कळेल किती मुलं आपल्याला घेत आहेत रोजचे. फेब्रुवारीच्या लास्ट आठवड्यापर्यंत जे त्याच्या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती कळेल आणि मार्चमध्ये 100% जे आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होईल. तर मार्चमध्ये केव्हा होईल हे सांगणं कठीण आहे, पण मार्चच्या जे महिन्यामध्ये 100% जे आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होणार. आणि काही मुलांचं म्हणणं आहे की SRPFमध्ये जसं मागच्या वेळेस पोलीस भरती झाली तसेच यावेळेससुद्धा होणार का, तर चान्सेस कमी आहेत. जसे मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये SRPFमध्ये जे पदे रिक्त होते, म्हणजे ती भरती 17,000 पदांची होती पूर्ण मिळून, तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदे रिक्त होते. यावेळेस सांगणं कठीण आहे की किती पदे रिक्त आहेत, कारण की त्याच्या संदर्भात अजून आपल्याला माहिती कळलेली नाही आहेत. जेव्हा त्याच्या संदर्भात माहिती येईल तर आपण नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकूयात. आणि वयोमर्यादेसंदर्भात जो तुमचा प्रश्न आहे की नेमकी वयोमर्यादेमध्ये वाढ करून मिळेल का, तर याच्या संदर्भात सविस्तर एक मी व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये तुम्हाला याची माहिती मी देणार आहे नक्की.